तुम्ही आपणच केलं.
जेवण झालं का विचार.
ये कोण आहे ग? बघ बरं.
बाबा.
ए
बाबा आहे. हा.
काय करताय मग?
काय करता?
काय नाही, जेवण करून बसलो आम्ही आता. मग तुझी आठवण आली मला, मग तुला फोन केला.
काय खाल्लं? काय खाल्लं? काय खाल्लं?
आज काय खाल्लं? आज उसळ खाल्ली आणि अजून कोणती एक चटणी खाल्ली. शिव मामाने आणि बाबांनी अंडे खाल्ले.
हम्म.
दाखव आपण बाबा कुठे, शिव मामा कुठे? त्याच्याकडे द्या.
तो बाहेर गेला का रोनीकडं. तू कायमची भेटते ना शिव मामाला, मला कुठे भेटते?
दे, त्याच्याकडे फोन द्या ना, बोलून घेते.
अगं, त्याच्याकडे फोन द्यायला तो कडे बाहेर गेलेला आहे संडास.
नाना बाबाला म्हणा तुमचं काय चाललं? आजीचं नानी आजी काय करते?
त्याच्यामुळं
नाना आजी काय करते?
आजी जेवण करून राहिली.
नानी आजी.
नानी आजी.
राणी आजी.
नानी नानी.
नानी आजी, अच्छा अच्छा. नानी आजी आणि तुझी कोणती आजी, ते दोघं जेवण करून राहिले. दाखवू का तुला?
नानी आजी पण आले का म्हणा.
पाहिले का? हा, ते बघा नानी आजी.
विचार काय करताय?
पाहिले ना?
शिव मामा दाखवा.
शिव मामा संडासला गेला, आता कुठं जाऊ त्याच्या मागे?
काय करताय?
त्याच्याकडे द्या, संडासला द्या.
ए नको नको.
हा, नको गडे पण.
नानी आजी काय करताय अजून?
नानी आजी काय करताय?
नानी आजी जेवण करून राहिली.
त्यांच्याकडे.
अच्छा, त्यांच्याकडे सांगेल.
मामा आजी काय
हा, नानी आजी सांगेल.
काय करता?
काय ग?
काय करता?
जेवण.
मामाजी.
मग माझी पण जेवण करते.
त्यांच्या ते त्यांच्याकडे द्या.
हा?
त्यांच्याकडे द्या.
अगं, मग माझी नाशिकला आली ना, मग शिव मामाला आणि बाबाला मी स्वयंपाक बनवला.
तुम्ही कधी आले?
कुठं आहे?
अगं, नाशिकला आली ना, अजून पोहोचली नाही का?
नाही नाही नाही, कुठे आहे? कुठे आहे?
अगं, नाशिकला आली ना, म्हणून तर मग मी इथं आली ना स्वयंपाक.
नाशिकला.
तुझं जेवण झालं?
आम्ही करतोय जेवायला बा. आम्ही आता जेवायला बसलो.
आता बसते.
दाखवू का? या बा.
मम्मी काय बाई काय दाखवू राहिली ती पण अगं रेंज नाही का काय?
या बा.
दिसत नाही आपल्या घरात नाही तुझ्या.
हॅलो मम्मा जी कर दिया ना, मम्मा जी कर दिया.
हॅलो, बोल ना. अगं आवाज नाही येते तुझा आला.
मम्मा जी कर दिया.
अगं मग माझी नाशिक आली ना.
नाही रे, इथं कुठे दाखवू का?
अजून पोचली नाही का मग?
हे दिदू आत्या कुठे म्हणा?
तिथं आता कुठे?
लग्नाचं काय विचारून घे.
लग्नाचं काय?
तिथं आत्या सकाळी ना.
अगं बाई, तिला लग्नाची लई हौस आहे ना तिच्या आत्याची.
हा मग हाऊस आहे, पण मग आता करू ना मग आता दिवाळीपर्यंत काय करता येईल का गं बाई?
अगं बाई, एकच जप आहे, दिदू आत्याच्या लग्नाला मी असं करील आणि तसं करील आणि याव करील आणि त्याव करील, फक्त तेवढंच चालू आहे.
मग तेच करायचंच आहे बरं का, आपण हाऊस करू बरं कसं.
तुझ्या नातीला एवढी
हाऊसच करायची आपण बरं कसं.
दिदू आत्याच्या लग्नाला काय करशील मला सांग.
दिवाळी झाली का?
ए ऐ, आजीला सांग ना.
काय?
फक्त डान्स करशील?
तुला डान्स करायचा आहे ना?
हो.
हा, कोणत्या गाण्यावर करशील?
मास मेरी लड़की.
ए, एकच गाणं येतं का मास मेरी लडगे?
डान्सची तयारी करून ठेव हा. तयारी करून ठेव डान्स बरं का.
गुलाबी साडी.
अजून गुलाबी काय?
मेरी. गुलाबी साडी.
गुलाबी साडीवर करणार. ए, मला पाडून.
जेवण करता करता फोटो घालता का त्यांचा?
हा,
त्यांना सांगतेय जेवण कर.
अगं रेंज नाही का तुमच्याकडे?
रेंज आहे पण तिची रेंज गेलेली. <laughs>
नाही ना, चित्र बी स्पष्ट दिसत नाही आणि आवाज बी अटकू राहिला.
पाय कसं आहे, काय म्हणताय?
तू जेवण नाही करत का गं?
म्हणजे अशी बुद्धू.
ए, आजी काय बोलते व्यवस्थित बोल ना. बाय बाया
बोलते. हॅलो.
जेवण झालं? जेवण झालं का तुझं?
काका कुठे म्हणा, इथं इथं बस.
भैया, काका कुठे?
बया काका घरी आहे. मी शिव मामाच्या घरी आली.
त्याला का पण नाही फोन आला?
आई.
आता तो नाही ना घरी, ते मी शिव मामाला स्वयंपाक बनवायला आली ना.
ए अक्का, बोल ना.
हॅलो, थांब ना, मला चिचुकू होती.
मम्मा कुठे गेली ग?
अक्का, बोलून घ्या ना थोडंसं. 2 मिनिटात थांबा एका जागेवर. अगं बसा अक्का, बसा.
काका, मम्मी कुठे?
सई.
अगं बोलून घे ना आजीशी.
काय करतेस?
त्या बाय, बोलून घे, 2 मिनिटं बोलच नाही मी.
नाही, नको नको.
हॅलो, बाकी काय चालू आहे?
कोकणाला वाढून देते का?
बस बस, बाकी काय चालू आहे बाकीचं विचारून घे खाली बस. व्यवस्थित विचार ना. ए ती
लागलं.
सॉरी सॉरी.
आजी मारते बरं का मग.
काका, घराचं काम झालं सही?
हा.
सांग काय काय चालू आहे घराचं काम चालू आहे सांग.
कधी करायची?
फर्निचरचं काय विषय काय नाही सांग.
कोणी विचार चालू आहे?
अजून दरवाजे झाले का?
हा दरवाजा चालू, वरचा बी झाला दरवाजा, खालचा बी झाला.
हा का?
हम्म.
मग आता काय बाकी राहिलं?
आता
लाइटिंग बाकी म्हणा.
आता लाइटिंग बाकी, लाइटिंग बाकी.
लाईट फिटिंग आणि नळ फिटिंग.
हम्म.
हा कलर चालू आहे.
हा का? बाकी सगळं झालं.
मस्तच बोलते.
मामा आजी कर द्या.
मग आता घर भरणी कधी करायची?
कर बनवी.
श्रावणमध्ये.
शावर मध्ये.
मग कोणा कोणाला बोलवशील?
तुम्हाला आणि पप्पाला. आमचंच घर म्हणणे आहे. मला पियानो घेणार, मी वाजवत आहे पप्पा.
<laughs>
आणि नाना बाबांना नाही बोलवलं?
त्यांना बी बोलव.
हो का?
माझीला बी बोलणार मी.
तुम्ही 8 दिवस आधी येणार नाही म्हणा.
अजून कोणा कोणाला बोलवशील?
इथं.
मग माझी कुठं येतो, कुठं आहे का दाखवू का?
अगं मग माझी नाशिकला गेली म्हणून सांगितलं ना.
या बा. नाही ना, इथं कुठे आहे?
अजून पोचली नाही, तिला कॉल कर बरं.
हॅलो, तू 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 नाशिकला नाही ना?
ए चमच्यावर फोन करते काय? चमच्याने काय फोन लागेल का?
<laughs>
थांब, फोन येतो. तुला फोन.
का ग सई?
फोन आला, आला,
ए सई.
ए साहेब पटकन ये.
आलो रे, आलो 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 मी.
का ग?
हॅलो,
ए सई.
तू नाशिकला नाही आली ना?
अगं माझा नंबर तुझ्या मम्माकडे आहे ना, तू कॉल का बरं करत नाही मला?
आता करू म्हणा आम्ही.
फोनचा कवर घेऊन तुला फोन लावलेला आहे का?
नाही ग, ओरिजिनल फोन आहे ना.
ओरिजिनल आहे का?
हम्म.
हॅलो मम्माजी, कुठे आहे? नाशिकला नाही आली ना? वाघाडीला त्या.
<laughs> कुठे आहे?
नाशिक वाघाडीला सांगत होती.
तू फोनच लावला नाही बघ.
पटापटा बोलली ना ग.
हॅलो. हा.
अगं अमृताला उतरली ती.
ए, रेंज नाही ना त्या फोनला.
हाय ना.
रिचार्ज केलाय का तू?
हा, जेवा.
रिचार्जचा पत्ता नाही त्या फोनला.
मला रेंज दे, रेंज.
रेंज कुठून देईल?
मग माझ्याशी बोल.
हॅलो.
काय गं?
तू नाशिकला नव्हती आली ना?
हो बाई, नाशिकला आले आता. मग तुम्ही येऊ दिलं नाही तुमच्या घरी, मग मी आली का निघून त्याच गाडीवर बसून. बर का, तू नव्हती ना घरी?
ते वर ना.
सांगू नका ते.
अगं तू स्कूलला गेली होती ना?
हा.
माई बी नव्हती, मी आली मग.
अगं मी येऊन जाणार होती ना.
स्कूलला याय शिवमामा आला होता ना तुझ्या स्कूलला?
हा, नाही, आई सांग, आई आली होती.
मग काय बोलला तुझी मॅडम?
काय?
ए, सांग ना ते शिवमामा बोलला, काका बोलले, सांग ना ते.
काका बोलले, मामा बोलला.
का बरं?
अरे
यांना त्यांना सांगा ना, आम्हाला शिकू देशाल का म्हणा तुम्ही तिथं.
लागलं.
हा?
अरे लागलं म्हणून बोलले रे बाबा.
ए, ते पुस्तकांचा काय विषय घेतला सांग ना तो.
पुस्तकाचा, प्लास्टिकचा पुस्तकाचा विषय.
काय काय विषय घेतला?
मग आमचं फ्रीज बा, माझ्या बाईचा फ्रीज बा.
ए बाईस, ते विषय काय मूळ ते त्याच्याशी बोल. मूळ विषय काय ते सांग.
पाणी दे बाई, पाणी दे.
रेंज आहे त्याला, रिचार्ज नाही, सिम नाही ना त्याला.
Teachers quick, teachers quick, teachers quick, teachers teachers quick.
दिसत नाही का? अगं दिसत नाही
Phone phone range दे, रेंज दे, रेंज दे, रेंज.
ए, रेंज कुठून देईल? त्याचं सिम आहे का?
व्यवस्थित फोन बी करत नाही.
हाय ना.
मग माझी काय म्हणते पाय, तू मागाशी विचारत होती ना मम्माजी कुठे?
मामाजी कुठे आहे?
अरे नाही, किती वाजले? 11.
घरी या म्हणा आमच्या, आम्हाला भेटायला या म्हणा.
मला भेटायला
हं?
आमच्याकडे या.
मी नाही येत बाई भेटायला.
उघडीच आहे ना.
आता माझी भाऊ नाही आहे, मग कशाला यायचं रे?
आम्हाला आठवण येते.
आम्हाला आठवण येते तुमची.
तू ये. तू आहे, हा तू आहे आमची, पण मग नको बाई, तू ये ना.
हा, येतो थांब. येऊ का? माझ्या गोळ्याचा ड्रेस घ्यायला येऊ?
कोणाच्या बड्डेला?
गोव्याचा.
ड्रेस घ्यायला येऊ का गोळ्याचा ते?
हे मतलबी.
मग पळतच ये ना.
येऊ, मोबाईल मध्ये येऊ का?
हा हा.
दे मला.
तुम्ही येत नाही मग कशाला यायचं ग?
गोव्याचा ड्रेस दाखव. मला गोव्याचा ड्रेस दाखव.
हं? काय काय
गोव्याचा ड्रेस दाखव.
काय म्हणते?
दाखव.
गोव्याचा ड्रेस दाखव गोव्या. आता कुठून गोव्याचा ड्रेस आणला भाऊ?
हा, ते गोव्याचा ड्रेस कुठे मी पाहिलाच नाही अजून.
दाखव ना.
अगं शोधून मग तुला पाठवेल शिव मामाजवळ बर का?
त्याला सांगितलं.
का काय पाय त्याच्यावर काय येऊन बसली.
त्याला सांगितलं मग गोव्याचा ड्रेस कुठं पाहिला?
अगं पाहून टाकेल ना, आता नाहीये इथं, नाही दिसून राहिला, पाहावं लागणार कपाट बर का?
आता मम्मा त्या रात्रीचं कपाट शोधत बसेल त्याच्या
कपाट काढेल मला आठवतच राहत.
ए शिव मामाचं लग्न कधी होणार आहे ना?
ड्रेससाठी.
पप्पांनी बँगल्स आणल्या म्हणा, सांगते लग्नात घालायचे, सांगते ते विषय सांगते.
दिदू आत्याचं.
शिवमामाचं लग्न कधी करायचं? शिवमामाचं लग्न कधी करायचं?
काय म्हणत?
पप्पाने बँगल सांगले ना, ते शिवमामाचं लग्न कधी करायचं?
पप्पांना काय?
बांगड्या आणल्या त्यांनी. शिवमामाचं लग्न कधी करायचं?
काय म्हणते शिवमामा ना?
हा, तेच सांगते ना.
लग्न लग्न नाही करायचं शिवमामाचं अजून, कपाटचा
आ?
सांग काय विषय सांग,
पत्ता नाही, कुठे लग्न करायचं?
विषय काय सांग. बँगल्स आणल्या त्याच्यानंतर ती काय बोलली?
हा? लग्न करून काय करायचं?
दिदू आत्याच्या लग्नाला सांगा ना.
लग्न लग्न करून आणायचंच आहे. आम्हाला मावचं लग्न झालं, जगन दादा लग्न झालं आणि मावचं लग्न काय होईल?
हा? अरे नाही येऊन राहिले ग, आवाज नाही येत. आता दिदू आत्याच्या लग्नाला आली का
हं.
तेव्हा यायचं. आता किती ड्रेस घेणार आहे?
4 दिवस घेणार आहे. 4 दिवस.
हा?
4 दिवस फ्रॉक घालणार हा, साडी घालणार आहे.
कशा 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 कशाला घेणार?
मी साडी घालणार आहे, साडी.
हा, साडी घालणार हो बाय.
आणि मी गुलाबी साडी घालणार.
हा का?
गुलाबी साडी आणि लाल लागली.
आणि मेहंदी लावली तीच साडी घालणार?
हा, तीच तीच घाल. आता मेहंदी झाली, आता मेहंदी झाली त्याची मेहंदी.
दिदू आत्याने जसं कपडा घेतला तसं सोनीला तशा घालत.
छान बोलणं असं.
पिवळा ड्रेस.